नाही, असं शरद पवार पक्षाची ताकद कमी झालेली नाही. कोल्हापूर शहरामध्ये जे वरच्या वर्गातील म्हणजे शेतकरी वर्ग असो किंवा वकील वर्ग असू दे, डॉक्टर असू दे, ह्यांचं जे शरद पवार साहेबांच्यावर जे प्रेम आहे ती ताकद वेगळी आहे आणि हे गुप्त मतदान आहे, हे दिसत नाही. शरद पवारांचे चारच कार्यकर्ते रस्त्यावर जरी दिसत असले तरी ते महाराष्ट्राचं राजकारण बदलू शकतात, एवढी ताकद या पक्षाच्या कार्यकर्त्यांच्या मध्ये आहे. म्हणजे मलाच सगळी पदं पाहिजेत, नको आहे. माझी मिसेस उभारताना तिला मी द्यायचं आहे, कारण महिलांना सक्षम करण्यासाठी एक महिलाच लागते. म्हणजे महानगरपालिकेचा विकास खुंटायला कारण कोण? महानगरपालिकेचे अधिकारीच. अशा पद्धतीचा जो पूर्वीचा विकास आहे तो मला खोडून काढायचा आहे. आता मला तो व्यवस्थित माझ्या पद्धतीने करायचा आहे. म्हणजे भागातले इंजिनियर्स असू देत, डॉक्टर्स असू देत किंवा वकील असू देत, ह्या सर्व लोकांची म्हणजे प्रभागातल्या एक समिती नेमून त्यांच्या मार्फत त्या कॉन्ट्रॅक्टरला समोर बसून पारदर्शी कारभार करायचा आहे. वयस्कर लोक, वयस्कर महिला हा जास्त वळलेला आहे. म्हणजे माझं काम आणि माझ्या कामाची पद्धत बघून तिने चांगला प्रतिसाद द्यायला सुरुवात केलेली आहे. आणि त्यात जाणून घेत असताना महिलांच्यासाठी काही सुरक्षिततेचे प्रश्न आहेत. आता सध्या आपण बघतोय की काही म्हणजे अवैध धंदे सुरू आहेत, म्हणजे व्यसनाधीन मुलं होत आहेत, त्याच्यावर प्रतिबंध करायचा आहे मला. म्हणजे तो पोलीस डिपार्टमेंट असू दे किंवा आणि कोणत्याही डिपार्टमेंटची मदत घ्यायला लागली तर ते मी घेऊन करणार, 100% करणार, कारण मला व्यसनमुक्त कोल्हापूर आणि प्रभाग पण करायचा माझा.
नमस्कार, मी अक्षय जागीरदार आणि आपण पाहत आहात सकलम. कोल्हापूर महानगरपालिका या निवडणुका आता सुरू आहेत, एकंदरीतच आचारसंहिता सुद्धा चालू आहे. सकलमच्या माध्यमातून आपण वॉर्डमधल्या अनेक जे काही नेतृत्व उभे राहत आहेत, जे उमेदवार आहेत त्यांच्याशी आपण थेट संपर्क साधतोय आणि हे जाणून घेतो की त्यांच्या भूमिका नेमक्या काय आहेत. परंतु या सगळ्या अनुषंगानं जर आपण पाहायला गेलो तर महाविकास आघाडी विरुद्ध महायुती असं चित्र जरी राज्यात असलं तरी महाविकास आघाडीमध्ये कुठेतरी दुरावा झालेला आहे, फूट पडलेली आहे. आणि याच्यामध्ये कोल्हापूरमध्ये जर पाहायला गेलो तर राष्ट्रवादी शरद पवार जो काही गट आहे तो महाविकास आघाडीतून बाहेर पडलेला आहे आणि स्वतंत्र असं त्यांनी पॅनल उभं केलेलं आहे. आज या सगळ्यामध्ये आपण राष्ट्रवादी शरद पवार गटामधून ज्यांची उमेदवारी आहेत त्या म्हणजे प्रभाग क्रमांक 6 मधून सर्वसाधारण महिला धनश्री गणेश जाधव यांची उमेदवारी जी आहे ती तुतारी चिन्हावरती आहे. राष्ट्रवादी शरद पवार पक्षातून ते लढत आहेत. आपल्यासोबत धनश्री ताई सुद्धा आहेत, धनश्री गणेश जाधव, आणि त्याचबरोबर गणेश जाधव हे सुद्धा आपल्यासोबत आहेत. आज जाणून घेणार आहोत की एकंदरीतच शरद पवार गटाची काय भूमिका आहे, महाविकास आघाडीतून ते बाहेर पडलेले आहेत आणि प्रभाग क्रमांक 6 साठी त्यांचा नेमका जाहीरनामा काय आहे, त्यांचे अजेंडे काय आहेत, त्यांची उमेदवारी नेमकी कशासाठी आहे. तुमच्या दोघांचंही सकलममध्ये स्वागत आहे. माझा प्रश्न तुम्हाला थेटच आहे की महाविकास आघाडीमध्ये उभी फूट पडलेली आहे, शरद पवार गट हा स्वतंत्रपणे लढत आहे, काय सांगाल या संदर्भात?
आता तसं बघायला गेलं तर महाराष्ट्रातल्या राजकारणानं वेगळं वळण घेतलेलं आहे. महाराष्ट्रामध्ये महाविकास आघाडी तयार झाली आणि त्याच्यानंतर पक्षामध्ये उभ्या फुटी पडायला सुरुवात झाली. अजित पवार गट वेगळा झाला, शरद पवार गट वेगळा झाला, तसंच शिवसेना शिंदे गट आणि शिवसेना ठाकरे गट सुद्धा वेगळा झाला. पण काँग्रेस आहे तशी राहिली, भारतीय जनता पार्टी आहे तशी राहिली. त्याच्यामध्ये महाराष्ट्रामध्ये शरद पवार हा पक्ष गट नसून हा पक्ष आहे आणि अजित पवार हा गट आहे. म्हणजे पक्ष हा मूळचा आमचा आहे, कारण आम्ही पक्ष चालवतो, आम्ही पक्ष पुढे नेतो, म्हणजे आमचा हा पक्ष आहे. आणि गटातून म्हणजे पक्षातून बाहेर पडलेले ते गट असतात. महाराष्ट्राच्या राजकारणात शरद पवार पक्ष हा वेगळा लढतोय, कारण काँग्रेसचे आणि शरद पवार पक्षाचे हे विचार एकच होते. पण काही कारणास्तव नेत्यांच्या अंतर्गत चर्चेमुळे थोडंसं आम्हाला वेगळं लढावं लागलं.
अगदी. परंतु या ठिकाणी आपण बघतोय की शरद पवार गटाची ताकद कमी झालेली आहे असं सातत्यानं म्हटलं जात आहे.
नाही, असं शरद पवार पक्षाची ताकद कमी झालेली नाही. कोल्हापूर शहरामध्ये जे वरच्या वर्गातील म्हणजे शेतकरी वर्ग असो किंवा वकील वर्ग असू दे, डॉक्टर असू दे, ह्यांचं जे शरद पवार साहेबांच्यावर जे प्रेम आहे ती ताकद वेगळी आहे आणि हे गुप्त मतदान आहे, हे दिसत नाही. शरद पवारांचे चारच कार्यकर्ते रस्त्यावर जरी दिसत असले तरी ते महाराष्ट्राचं राजकारण बदलू शकतात, एवढी ताकद या पक्षाच्या कार्यकर्त्यांच्या मध्ये आहे.
आज उमेदवारी जाहीर केलेली आहे, तुमच्या सौभाग्यवती या रिंगणात उतरलेल्या आहेत, काय सांगाल या उमेदवारीबद्दल?
आज महाराष्ट्रामध्ये किंवा जिल्ह्यामध्ये असू दे, शहरामध्ये असू दे, कोल्हापूरच्या स्त्रियांना समान हक्क दिला पाहिजे. आज मी स्वतः सुद्धा या निवडणुकीमध्ये उतरू शकत असतो, पण मी एक ह्या पक्षाचा कार्यकर्ता आणि पदाधिकारी आहे, पण मलाच सगळं माझ्या घरात पाहिजे हे मला नको आहे. म्हणजे मलाच सगळी पदं पाहिजेत नको आहे. माझी मिसेस उभारताना तिला मी द्यायचं आहे, कारण महिलांना सक्षम करण्यासाठी एक महिलाच लागते. महिलांचे जे विचार जाणून घेण्यासाठी ही महिलाच उमेदवार लागते, पुरुष तिथं काही करू शकत नाही. त्यासाठी मी माझ्या मिसेसची उमेदवारी जाहीर केली.
ताई, काय सांगाल की एक नवरा पाठीशी उभ्या राहिलेला आहे, ज्या पक्षातनं आपल्याला उमेदवारी भेटलेली आहे त्याच पक्षाच्या नेतृत्वाने महिला आरक्षण, राजकारणातलं महिला आरक्षण दिलेलं होतं. आज तुम्हाला संधी भेटलेली आहे या निवडणुकीला सामोरं जाण्याची, आपली उमेदवारी जाहीर केलेली आहे, काय सांगाल राजकारण आणि समाजकारण याबद्दल?
सर्वप्रथम मी पक्षाचे आभार मानते की आम्ही एवढं कार्य बघूनच आम्हाला तिकीट दिले पक्षानं, कारण की मला राजकारण करायचं नाही आहे, कारण की समाजकार्य करायचं आहे, महिलांसाठी लघुउद्योग वगैरे चालू करायचे आहेत, त्यासाठी मी या रिंगणात उतरली आहे.
काय आपलं पुढचं नियोजन कसं असणार आहे?
सर्वप्रथम महिलांना सक्षमीकरण करायचं आहे, म्हणजे महिलांच्या बऱ्याचशा समस्या आहेत, त्यासाठी मी रिंगणात उतरली आहे.
अजून काय सांगू शकाल याच्या संदर्भात?
म्हणजे काय तुमचे अजेंडे असतील वगैरे ते सगळे सांगा.
कारण की महिलांच्या खूप समस्या आहेत. कारण की इथनं मागं नगरसेवक गेले की महिलांना म्हणजे विचारतच नाहीत. कुठलंही काम गेलं की आज या उद्या या असे बोलतात ते. त्यासाठी मला प्रत्यक्ष मला अनुभव आलेत म्हणून मी या रिंगणात उतरले आहे.
म्हणजे मुलींना शिक्षण मिळावं, मुलांना शिक्षण मिळावं.
हा, मुलींना शिक्षण मिळू दे, कारण की आता मुलींसाठी भरपूर योजना आहेत. त्यासाठी मुलींनी पण म्हणजे हे सक्षमीकरण झालं पाहिजे असं.
तरुणांच्या हातांना रोजगार भेटेल.
हा, तरुणांच्या हातांना रोजगार मिळाला पाहिजे.
हा, हे बोला.
सामाजिक अनुषंगानं तुम्ही याच्याकडे कसं पाहताय?
कोरोनाच्या काळात आम्ही स्वतः रस्त्यावर उतरून म्हणजे सहकार्य केले. कोरोना झाल्यानंतर त्या व्यक्तींशी आम्ही संवाद केलाय की लोक अशी म्हणत की कोरोना झालेल्या लोकांशी जवळ जाऊ नका असं, कारण आम्ही नवरा बायकोनी दोघांनी स्वतः म्हणजे हे केले आणि कोरोना सेंटर सुद्धा आम्ही चालू केलेलं. आणि महापुराच्या वेळेला तर आमचं सिद्धार्थनगर परिसर आहे तो पूर्ण पाण्याखाली असतो म्हणजे एक बाजू. त्याच्यामुळे आम्ही स्वतः म्हणजे प्रत्येक घरात जाऊन महिलांची समस्या विचारल्या, त्यांना म्हणजे काय गरजेच्या वस्तू दिल्या. पण आम्ही स्वतः त्यांच्या घरातले म्हणजे पाणी सुद्धा काढले आणि त्यांचे म्हणजे पसारा वगैरे होता तो सगळा साहित्य वगैरे काढला आम्ही.
कोल्हापूर महानगरपालिकेच्या अनुषंगानं जर आपण विचार करायला गेलो की या कोल्हापूर शहराचा विकास सातत्यानं खुंटलाय असं बोललं जात आहे, काय बोललं याच्याबद्दल?
बरोबर आहे. कोल्हापूर महानगरपालिकेचा विकास खुंटला याचं कारण गेले बरेच वर्ष कोल्हापूर शहराची हद्दवाढ झालेली नाही. हा पहिला प्रथम मुद्दा आहे. कारण महसूलच जमा होत नाही कोल्हापूर महानगरपालिकेत आणि त्याच्यामध्ये काही वर्षापूर्वी ढपला प्रकार झाला होता आणि त्यानंतर त्या ढपल्याच्या पुढचं जाऊन आज मोठी मोठी भगदाड पडत आहेत ह्याच्यामध्ये. ह्याचं कारण काय की 100 कोटीचे रस्ते आले, 400 कोटी रुपये रस्त्याला मंजूर झाले, थेट पाईपलाईनचा प्रश्न होता त्याच्यामध्ये काहीतरी गफलत झाली, असे जे प्रकार आहेत ह्याच्यामध्ये टक्केवारीचा विषय निघाला. टक्केवारीचा विषय निघत असताना मध्ये कसबा बावड्यामध्ये 75 लाखाचं बिल विदाऊट सहीचं निघालं. काही अधिकारी त्याच्यामध्ये त्यांच्यावर कारवाई झाली नाही, म्हणजे हे पैसे गेले कुठं? म्हणजे महानगरपालिकेचा विकास खुंटायला कारण कोण? महानगरपालिकेचे अधिकारीच. थोडंसं मी आरोपही करतो महानगरपालिकेच्या अधिकाऱ्यांच्यावर, कारण महानगरपालिकेकडे पॅनेल बोर्डवरती एक ऍडव्होकेट असतात, एक सिटी इंजिनियर असतात आपले. मग सिटी इंजिनियर असतात, ऍडव्होकेट असतात, मग ह्या गोष्टी घडल्या कशा? म्हणजे बिलं तर निघाली, आदा झाली, काम पण नाही आहे 75 लाखाचं. हा मुद्दा ऍडव्होकेटने बघायला पाहिजे. त्यानंतर दुसरी गोष्ट, कोल्हापूरमध्ये जो सिटी इंजिनियर असतो आपला, म्हणजे शहराचा इंजिनियर म्हणून, त्यांनी अतिक्रमण कुठं हटवलं नाही. अतिक्रमणाला त्यांनी खत पाणी घातलं, थोडीशी बिलं देण्यासाठी पण त्यांचा हातभार लागला. मग विकास कसा होणार ना? खुंटणारच. काही झाडू कामगार आहेत ते रस्त्यावर काम करायच्या ऐवजी ऑफिसमध्ये बसून क्लार्काच्या हाताखाली काम करतात. मग शहराचा विकास कसा होणार? हद्दवाढीला कोल्हापूर शहरामध्ये लोकांना हद्दवाढ पाहिजे आहे, सर्व नेत्यांना हद्दवाढ पाहिजे, सर्व पक्षाच्या नेत्यांना हद्दवाढ पाहिजे आहे, आमदार खासदारांना सुद्धा पाहिजे. मग हद्दवाढ होत नाही का?
मागे अजितदादा पवार सुद्धा म्हणाले की कोल्हापूरची हद्दवाढ ही झालीच पाहिजे आणि मी ते करणार. त्याच्या आधी आपले ग्राम विकास मंत्री आणि मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेबांनी सुद्धा सांगितलं होतं की कोल्हापूरची हद्दवाढ होणार आणि मी त्याचं घोषणा म्हणजे कोल्हापुरात येऊन घोषणा करणार. पण निवडणूक आली तर ती नाही झाली अजून, मग विकास कोणणार ना? कारण ग्रामीणची जी जनता आहे ती कोल्हापूर शहरात कामाला येते आणि शहरातली मुलं आहेत ना ती व्यसनाकडे वळतात. म्हणजे परिस्थिती काय झाली की आपला कोल्हापूर शहरात जो महसूल जमा होतो त्याचा जे म्हणजे कोल्हापूर शहरामध्ये काही ज्या सुखसुविधा आहेत ती इतर लोक घेऊन जातात, शहरातल्या लोकांना मिळत नाही, मग विकास होणारच नाही ना.
तुमचा विकासाच्या संदर्भात काय अजेंडा आहे? वॉर्डचं पुढचं विजन काय असेल, संकल्प काय आहे तुमचा?
माझं आता मी एक वॉर्डचं विजन सांगायला गेलो तर माझ्या प्रभागामध्ये म्हणजे माझे जिथे उमेदवार आहेत त्या प्रभागामध्ये मला प्रथम सीसी कॅमेरे बसवायचे आहेत. त्यानंतर ज्या 40-45 वर्षापूर्वीच्या ड्रेनेज लाईन आणि वॉटर लाईन्स आहेत म्हणजे रोडच्या खालून आहेत त्या मध्ये सेंट्रल आहेत. आता त्या लिकेज झाल्या की ते काढता येत नाही, रस्ते खुदाई करावी लागते, त्यासाठी ते पूर्ण यंत्रणा राबवावी लागते, रात्रीचं काम करावं लागतं, दिवसा काम करता येत नाही. ह्याच्यामध्ये ज्या त्या पहिल्या जुन्या लाईन्स आहेत त्या 6 इंची लाईन्स आहेत ड्रेनेजच्या किंवा वॉटर लाईन्स आहेत त्या 3 इंची आहेत. तर त्या माझं काय पुढचं जे प्लॅनिंग आहे ते ज्या त्या भागातल्या नागरिकांना घेऊन तिथल्या समस्या विचारून ते कशा पद्धतीने लाईन्स टाकणे, म्हणजे ते आता 2 फुटी करणे गरजेचं आहे, त्या पद्धतीने त्या केल्या पाहिजे. तर ते पुढची 50 वर्ष आपल्याला तिथे काही प्रॉब्लेम नाही. आणि त्याच्यानंतर रस्ते करावेत. रस्ते करत असताना पॅचवर्क करण्यापेक्षा तो रस्ता 6 इंच किंवा 1 फूट खोदाई करून तो रस्ता केला पाहिजे. आता कॉन्ट्रॅक्टर काय करतात, त्याच रस्त्यावर एक बारीक लहर मारतात आणि संपलं. मग अशा पद्धतीचा जो पूर्वीचा विकास आहे तो मला खोडून काढायचा आहे. आता मला तो व्यवस्थित माझ्या पद्धतीने करायचा आहे. म्हणजे भागातले इंजिनियर्स असू देत, डॉक्टर्स असू देत किंवा वकील असू देत, ह्या सर्व लोकांची म्हणजे प्रभागातल्या एक समिती नेमून त्यांच्या मार्फत त्या कॉन्ट्रॅक्टरला समोर बसून पारदर्शी कारभार करायचा आहे.
वॉर्डसाठी पुढचं आता विजन नेमकं काय असणार आहे, तुमचे अजेंडे काय आहेत?
वॉर्डसाठी प्रथम मी मगाशीच सांगितलं की सीसी कॅमेरे असायला पाहिजे. काही प्रभाग आता मोठा झालेला आहे, 25,000 मतदार आहेत, त्याच्यामध्ये 25,000 मतदार असताना त्याच्यामध्ये लोकसंख्या तरी 35 ते 40,000 असणार आहे. त्याच्यामध्ये महिला शौचालय अपुरे आहेत म्हणजे त्या प्रभागामध्ये. त्यानंतर बस थांबे आहेत, काही पार्किंगच्या सुविधा नाही आहेत, त्या मला पूर्ण करायच्या आहेत. त्याचबरोबर नाले सफाई होत नाही, ती नाले सफाई पण वेळेत झाली पाहिजे. कचरा उठाव होत नाही. आज प्रभागात बघितलं तर जे कचरा उचलणारे टिप्पर असतात ते निदान 2 ते 3 एका प्रभागाला म्हणजे एक वॉर्डचा जो प्रभाग होता तेव्हा लागत होते. आता तर हा 4चा एकत्र झाला, मग त्याच्यामध्ये 2 2 4 म्हणजे 8-10 टिप्पर तरी लागणार आहेत. ते तेवढे कंपनीकडून घेतले पाहिजेत, महानगरपालिकेने ते पुरवले पाहिजेत. ते पुरवण्यासाठी मी प्रयत्न करणार आहे.
लोकांचा प्रतिसाद कसा आहे आपल्याला?
लोकांचा प्रतिसाद आपल्या कामावरच आहे आणि लोक स्वतःहून आपल्याकडे येतात की बाबा जाधव साहेब आमचं हे काम आहे आणि ते तुम्हीच करू शकता की इतर कोणीही करू शकत नाही. त्यामुळे लोकांचा चांगला प्रतिसाद आहे आपल्याला.
जनता जनार्दनचा आशीर्वाद.
हो, ऍक्च्युली माझ्याकडे जे वर्ग वळलेला आहे माझ्या मतदारसंघामध्ये तो वयस्कर लोक, वयस्कर महिला हा जास्त वळलेला आहे. म्हणजे माझं काम आणि माझ्या कामाची पद्धत बघून तिने चांगला प्रतिसाद द्यायला सुरुवात केलेली आहे.
वॉर्डच्या विकासासंदर्भात तुम्ही काय सांगाल?
वॉर्डच्या विकासासंदर्भात सांगायचं म्हणजे माझ्या प्रभागामध्ये प्रथम ज्यावेळी कोल्हापूर पंचगंगा नदीला पूर येतो तो सिद्धार्थनगरमध्ये येतो आणि त्या ठिकाणी मला पूर संरक्षण भिंत बांधण्यासाठी मी प्रयत्न केलेला आहे. त्यानंतर पंचगंगा नदी माझ्या प्रभागामध्ये घाट येतो तर त्या घाटाची डागडुजी म्हणजे तो पुरातत्व खात्याचा एक भाग येतो तरी पण मला तिची डागडुजी करणं गरजेचं वाटतं. त्यानंतर सगळ्यात महत्वाचा मुद्दा की जे बडे बडे लोक कोल्हापुरात आले, जगायचं तर कोल्हापुरात, मरायचं तर कोल्हापुरात, हा जो म्हणजे काय अजेंडा होता तो आज बघितलं तर कोल्हापूर महानगरपालिकेच्या मशानभूमीमध्ये मृतदेहाची हेळसांड होते. ह्याच्यामध्ये शेणी कमी पडतायत, लाकडं कमी पडतायत. ह्याचं कारण जे आहे ते शोधून मला त्याच्यावर कायमस्वरूपी म्हणजे काहीतरी उपाय करायचे की तिथे शेणी ह्या मिळाल्याच पाहिजे, त्याबरोबर गॅस दहिनी सुद्धा ती चालू राहिली पाहिजे, म्हणजे जेणेकरून लोकांना इकडे तिकडे पळापळ करायला नको. हे एक माझा महत्वाचा मुद्दा आहे. त्यानंतर शहरामध्ये प्रभागामध्येच माझ्या काही शाळा आहेत, त्या शाळा बंद पडण्याच्या मार्गावर आहेत. म्हणजे आता तिथे एक 10, 12, 4, 5 विद्यार्थी असेल, त्या शाळा पूर्ण ताकदीने कशा पूर्ण विद्यार्थ्यांनी भरतील ह्याच्यासाठी माझे प्रयत्न राहतील. त्याच्यानंतर आपल्या प्रभागामध्ये जर मी काम करत असताना काही मंडळं आहेत, काही संस्था, तालीम संस्था आहेत, ह्यांना घेऊन मला काम करायचं आहे विकासमध्ये. म्हणजे ज्या त्या प्रभागात गल्लीमध्ये जाऊन तिथल्या ज्या लोकांच्या समस्या आहेत त्या मला जाणून घ्यायच्या आहेत आणि त्या जाणून घेत असताना महिलांच्यासाठी काही सुरक्षिततेचे प्रश्न आहेत. आता सध्या आपण बघतोय की काही म्हणजे अवैध धंदे सुरू आहेत, म्हणजे व्यसनाधीन मुलं होत आहेत, त्याच्यावर प्रतिबंध करायचा आहे मला. म्हणजे तो पोलीस डिपार्टमेंट असू दे किंवा आणि कोणत्याही डिपार्टमेंटची मदत घ्यायला लागली तर ते मी घेऊन करणार, 100% करणार, कारण मला व्यसनमुक्त कोल्हापूर आणि प्रभाग पण करायचा माझा. अशा परिस्थितीमध्ये मला पुढचं विजन आहे माझं. त्यानंतर मला काही माझ्या भागामध्ये मैदान नाहीत मुलांना खेळण्यासाठी. आज माझ्या प्रभागामध्ये जुना बुधवार पेठमध्ये फुटबॉलच्या काही टीम्स आहेत, त्यांच्यासाठी मैदान नाहीत. काही मुलांना, लहान मुलांना खेळण्यासाठी मैदानच नाहीत. ते महानगरपालिकेने ऑलरेडी आधीच विकून टाकलेले आहेत. पण त्याच्यासाठी मला प्रयत्न करायचे की आपल्याला कोणी मैदान देतं का मैदान, हा माझा एक मोठा प्रयत्न आहे की कोणी मैदान देतं का मैदान. मैदान हे खेळायला मुलांना पाहिजेच, कारण मातीत जर मुलं खेळली तर ती मोठी होऊन पैलवान होतील, नाहीतर आपल्या कोल्हापूरची पैलवानकी हे नामोनिशान मिटून जाईल. काही तालीम संस्था आहेत, त्या तालीम संस्थामध्ये आता माती आहे पण तिथे पैलवान नाही आहेत. मग पैलवान पाहिजेत ना आपल्याला. आपल्या कोल्हापूरचा जर कोल्हापुरी फेटा, कोल्हापुरी चप्पल आणि कोल्हापुरी बाणा, पिळदार मिशी, कट्ट्यावरचं दूध ह्या सगळ्या गोष्टी मला राखून ठेवायच्या आहेत. कोल्हापूरचा इतिहास राखायचा आहे. छत्रपती ताराराणी महाराज साहेबांचा जो इतिहास आहे तो आपल्याला जागृत ठेवायचा आहे. हे कोल्हापूर शहर छत्रपती शाहू महाराजांच्या संस्थानामधलं आहे, म्हणजे छत्रपतींच्या घराण्यातलं आहे आणि त्याचा वारसा आपल्या कोल्हापूरला लाभलेला आहे. हे लाभत असताना कोल्हापूरमध्ये आपली जी नवीन पिढी आहे आणि जुनी पिढी आहे ह्याच्यामध्ये दुरावा निर्माण होत चाललेला आहे. म्हणजे जुनी पिढी कशी होती, सुसंस्कृत आणि हुशार होती, पण आत्ताची मुलं आणि आत्ताच्या काही मुली हा वेगळ्या मार्गाला लागलेल्या आहेत. त्याच्यासाठी मला काहीतरी करायचं आहे प्रभागासाठी. हा माझा महत्वाचा अजेंडा आहे त्याच्यामध्ये प्रभागासाठी.
महानगरपालिका निवडणुकीच्या अनुषंगानं सकलमच्या माध्यमातून आपण वॉर्डमध्ये थेट उमेदवारांशी संवाद साधतोय, त्यांच्या भूमिका, त्यांचे अजेंडे जाणून घेतोय. आज आपण प्रभाग क्रमांक 6 ड मधून सर्वसाधारण महिला या जागेवरती उमेदवारी ज्यांची आहे ती राष्ट्रवादी शरद पवार पक्षातून धनश्री गणेश जाधव यांच्याशी आज आपण संवाद साधला. त्याचबरोबर गणेश जाधव सुद्धा आपल्या सोबत होते. याच्यामध्ये काही ठळक मुद्दे त्यांनी मांडलेले आहेत की अगदी कट्ट्यावरच्या दुधापासून या मातीमध्ये मुलं खेळली पाहिजेत आणि कोणी मैदान देतं का मैदान, हा महत्त्वाचा मुद्दा त्यांनी या ठिकाणी मांडलेला आहे. नाहीतर जर इथल्या मातीमध्ये मुलांना खेळायलाच भेटलं नाही तर कोल्हापूरची पैलवानकी ही नामोनिशाण मिटून जाईल, असा महत्त्वाचा आणि लक्षवेधी मुद्दा या ठिकाणी त्यांनी मांडला. सकलममध्ये आपण आलात, वेळ दिलात, अतिशय छान विश्लेषण, आपले मुद्दे, अजेंडे या ठिकाणी मांडलेत. मनापासून आपलं धन्यवाद.